तुम्हीही माझ्यासारखेच का? कितीही नवीन पदार्थ माहीत असले तरी हॉटेलमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा नंबर हा अजूनही टोमॅटो सूपचाच लागतो. आणि त्यातली त्यात जर थंडी असेल तर गरमागरम वाफाळतं सूप अगदी हॉटेलसारखं जर घरी बनवता आलं तर काय म्हणता. आज मी इथं घेतलेले आहेत अर्धा किलो मस्त पिकलेले टोमॅटो. आपण बनवणार आहोत छान हॉटेल स्टाईल दाटसर असं टोमॅटो सूप अगदी परफेक्ट प्रमाणात. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा टोमॅटो स्वच्छ धुवून मोठ्या तुकड्यामध्ये कापून घ्यायचे. बीटाचा पाव तुकडा कापून घेतलेला आहे, कोथिंबिरीच्या काड्या, 2 इंच आलं आणि एक छोटासा कांदा मोठा चिरून घेतलाय. कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा बटर आणि पाव चमचा तेल घालायचं. खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्र, दालचिनी आणि 6 ते 7 काळे मिरे घातलेले आहेत. गॅस कमी ठेवायचा बटर घातल्यावर किंवा बंद करायचा. तमालपत्र, काळे मिरे छान परतून घ्यायचे. त्यानंतर मोठाड चिरलेला अगदी बारीक असा कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर गॅस जर बंद केलेला असेल तर परत सुरू करायचा. खूप गॅस तापलेला असेल, कढई तापलेली असेल तर कांदा किंवा खडे मसाले करपू शकतात. कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये घालायचे आहे 2 इंच आलं आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या. याला सुद्धा एक अर्ध्या तासासाठी परतून घ्यायचं. त्यानंतर घातलेल्या आहेत मी कोथिंबीरीच्या काड्या आणि पाव बीट साली काढून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मोठे तुकडे टोमॅटोचे घालायचे आणि 2 ते 3 मिनिट इथे कढईमध्ये छान परतून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. बीटरूट वापरल्यामुळे याला रंग अगदी छान येतो, कुठलाही आपल्याला बाहेरचा रंग वापरायची गरज नाही आणि आणखी हे हेल्दीसुद्धा होतं. यामध्ये मी घातलेलं आहे अर्धा लिटर पाणी. चवीनुसार मीठ घालायचं. मी इथं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून एक 10 मिनिटं याला दणदणीत उकळी काढून घ्यायची. याला शिजवायचं प्रमाण किती ठेवायचं, जर तुमचं टोमॅटो सूप किंवा टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त असेल तर जेव्हा टोमॅटोच्या साली बाजूला निघतील तेव्हा हे टोमॅटो अगदी परफेक्ट आपल्या सूपसाठी तयार आहेत असं समजायचं. तुम्ही इथं बघू शकता पूर्ण टोमॅटोचे जे तुकडे आहेत त्याच्या साली अगदी बाजूला निघत आहेत, म्हणजे हे टोमॅटो अगदी परफेक्ट शिजून तयार आहेत. गॅस बंद करायचा, हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. यामध्ये जे आपण खडे मसाले घातले होते, तमालपत्र, दालचिनी, हे शक्यतो बाजूला काढून घ्यायचे कारण यांचा वापर संपलेला आहे, याची चव यामध्ये उतरते. तमालपत्र एक वेळेस नसेल तरी चालेल, पण दालचिनी टोमॅटो सूपमध्ये नक्की घाला, यामुळेच ती जी परफेक्ट चव आहे ती या टोमॅटो सूपला येते. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून छान वाटून घ्यायचं. मी या पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे उकळताना जर पाणी कमी जास्त झालेलं असलं तर तुम्ही मिक्सर फिरवताना पाणी आणखी यामध्ये घालू शकता.
त्यानंतर छान या प्रकारे मस्त गाळणी घ्यायची आणि ज्या कढईमध्ये मी सूप उकळून घेतले त्याच कढईमध्ये याला या प्रकारे गाळून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं विसळून सुद्धा मी थोडंसं घातलेलं आहे. पाणी घालताना शक्यतो लक्षात ठेवा की आपली कन्सिस्टन्सी किती आहे. खूप जास्त जर पाण्याचं प्रमाण झालं तर टोमॅटो सूप पातळ बनू शकतं, कारण आपण यामध्ये कुठल्याही प्रकारे कॉर्नफ्लॉवर ॲड करणार नाहीत. त्यामुळे पाणी सुरुवातीला जपून घालायचं. उकळताना मी अर्धा किलोसाठी अर्धा लिटर पाणी घातलं आहे, त्यानुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर याला एक छान उकळी आणायची. 1 चमचा साखर आणि पाव चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे. मस्त परफेक्ट दाटसर असं टोमॅटो सूप बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आणि चव अगदी हॉटेलच्या सूपच्या तोंडात मारेल असं हे बनतं. कुठल्याही प्रकारे कलर नाही, कॉर्नफ्लॉवर नाही. त्यानंतर वरून एक छान असं 1 किंवा अर्धा चमचा बटर घालायचं. यामुळे वर असा तवंग छान येतो. नसेल तर काहीच हरकत नाही, असेल तर नक्की झाला. आणि सुरुवातीला बटरच्या जागी तुम्ही इथं तूपसुद्धा वापरू शकता. गरमागरम वाफाळतं सूप, वरून क्रीम घालायची, म्हणजेच आपली दुधावरची साय मी थोडी फेटून घातली आहे. सध्या टोमॅटो अगदी स्वस्त मिळतात किंवा घरी जर हॉटेलसारखं सूप प्यायचं असेल तर ही अगदी परफेक्ट चव आहे. बनवायलाही फक्त अर्ध्या तासाचा वेळ लागतो, पण चव अप्रतिम लागते. एवढं सूप तुम्ही 4 जणांना सर्व करू शकता, एवढ्या प्रमाणात हे पुरून जातं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मी भेटते अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.